आम्हाला जे काही देता येणं शक्य होतं वीजमाफीचं आम्ही कंटिन्यू चालू केलं महिलांना पंधराशे रुपये अनुदान द्यायचं ते आम्ही त्या ठिकाणी चालू ठेवलं नवीन ए आय ह्या तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला म्हणजे आमचा पोलीस विभाग असेल आमचा कृषी विभाग असेल आमचा उद्योग विभाग असेल अशा अनेक क्षेत्रामध्ये ह्याला कसं मदत होईल याबद्दलचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि हे सगळं करत असताना आर्थिक शिस्त मी पुन्हा पुन्हा सांगतो तुम्ही पत्रकार मित्रांनी पण बारकाईने जर बघितलं तर त्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याचा निश्चित प्रयत्न आणि संतुलित अर्थसंकल्प देण्याचा प्रयत्न आज तुम्ही बघा देशामध्ये सात लाख वीस कोटी रुपयाचा अर्थसंकल्प कदाचित पॉप्युलेशन जास्त असल्यामुळं मग उत्तर प्रदेशचा असेल नाहीतर कुणाचाही एवढा मोठा त्या ठिकाणी अर्थसंकल्प नाही आहे तो आपण राज्याला दिलेला आहे आणि त्याच्यातून जे काही आर्थिक शिस्तीची नियम केंद्र सरकारने ठरवून दिलेले आहे त्याचं काटेकोरपणे पालन शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राने हा अर्थसंकल्प मांडत असताना महायुती सरकारने केलेला आहे सरकारचे असतील या सगळ्याला अधिकचं महत्त्व देऊन तुमचे कोस्टल रोड असतील किंवा तिसरं विमानतळ वाढवण बंदऱ्याच्या सद बंदराच्या शेजारी ते करण्याच्याबद्दलचं का काम असेल त्याच्यामध्ये वाढवणच्या परिसरामध्ये महत्त्वाची काही केंद्र जसं मुंबई आहे तसं अनेक वेगवेगळी महत्त्वाची केंद्र त्या बाबतीमध्ये प्रोत्साहन देण्याचं काम सात ते आठ केंद्र आपण त्यामध्ये सिलेक्ट केलेले आहेत अशा ह्या सगळ्या गोष्टीला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही ह्या अद्य अर्थसंकल्पाच्या निमित्तानं केलेला आहे आणि विशेषतः आर्थिक शिस्त ज्याला अर्थसंकल्प समजतो त्यांनी बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की राज्याला ह्याच्यातून आर्थिक शिस्त लावत असताना कुठल्याही विकास योजनेवर परिणाम होणार नाही कुठल्याही विकास कामाला निधीची कमतरता पडणार नाही या पद्धतीचं काम आम्ही राज्याचा अर्थसंकल्प मांडत असतो म्हणजे अरे बाबा जर एखादा मोठा प्रकल्प घ्यायचा आता अटल सेतू झाला आता अटल सेतू आम्ही तर बांधणार नाही त्याच्यामध्ये टेंडर तर काढावं लागेल कॉन्ट्रॅक्टर असते त्या ठिकाणी घेणार आता कोस्टल रोडच्या संदर्भामध्ये जे मधी कामं झाली कॉन्ट्रॅक्टर्स काम करतात एक बघा ते काम पारदर्शकपणे दिलेलं आहे व्यवस्थितपणे केलेलं आहे का के नाही हे आपण बघायचं कारण नसताना यांच्या मनामध्ये अशा का भावना येतात मला तर काही कळलेलं नाही कुणाची कर्जमाफी केली एक मिनिट कुठल्या सांग ना कुठल्या साखर कारखान्या ओ मला नाव तर सांगा अहो एक मिनिट अजिबात एकाही कर्जमाफी ऐका तरी बाबा एकाही सहकारी साखर कारखान्याची कर्जमाफी केलेली नाही ते आर्थिक अडचणीत आल्यानंतर एन सी आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्याच्या करता आपण एन सी सीची जी योजना आहे कमी व्याजाची ती देशाला लागू देशाला लागू असणाऱ्या योजनेचा फायदा आपण सहकारी साखर कारखान्याला करून घेतो त्याच्यामध्ये चुकीचं काय त्याच्यामध्ये ते बरोबरच आहे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही ह्याच्यामध्ये आमचा जाहीरनामा होता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे त्याही रस्त्याने आम्ही विचार करतोय आमचं चाललेलं काम आहे आज आम्ही सध्या दीड हजार रुपये ग्रहित धरून त्या योजनेला लागणारा निधीची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे अजिबात नाही तुम्ही अर्थसंकल्प नीटपणे बघितलेला दिसत नाही आयच्या बाबतीमध्ये आम्ही शेतकऱ्यांना आता त्यांचं उत्पन्न वाढावं त्यांचा खर्च कमी व्हावा त्यांचं उत्पादन खर्च कमी व्हावा त्यांचं खताचा खर्च कमी व्हावा पाण्याचा खर्च कमी व्हावा या करता एआय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचं धोरण आम्ही शेतकऱ्यांच्याकरता या अर्थसंकल्पामध्ये घेतलेलं आहे दोन वर्षाच्याकरता पाचशे कोटी रुपयाची तरतूद खास ह्या कामाच्याकरता आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे आम्हाला अनुभव आहे जर काही शेतकऱ्यांनी एखादं आत्मसात केलं तर बाकीचे लगेच बाकी इतर शेतकरी ते आत्मसात त्या ठिकाणी करतात आणि त्याच्यामुळं हा प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतलेला आहे उलट ॲग्रिकल्चरच्या बाबतीमध्ये खूप चांगले चांगले निर्णय आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतलेले आहे त्यांच्या पाण्याच्या बाबतीमध्ये घेतलेले जिथं आमच्याकडे सरप्लस पाणी आहे ते या खोऱ्यातनं दुसऱ्या खोऱ्यामध्ये नेण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे पश्चिमेकडने पडणारं पावचं पाणी समुद्राकडे जाणारं हे पुन्हा आमच्या नाशिक जिल्ह्याला आमच्या त्या ठिकाणी असणाऱ्या संभाजीनगरला म्हणजे मराठवाड्याला कसं देता येईल नगर जिल्ह्याला कसं देता येईल हा प्रयत्न आम्ही ह्या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे आमचा त्या विदर्भातल्या ज्या काही योजना आहेत किंवा खानदेशामधल्या ज्या काही आमच्या योजना आहेत पुनर्भरणाचा कार्यक्रमाचा तोही आम्ही त्याच्यामध्ये घेतलेला आहे कुठल्याही गोष्टीला आम्ही त्याच्यामध्ये जिथं गरज आहे तिथं काटकसर का अजिबात केलेला आहे